लाडू बनवायचं म्हटलं की आपल्याला टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं, पण आजचा लाडू आपण पाक न करता हा लाडू तयार करणार आहे. तो तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. राजगिरा आणि शेंगदाण्याचा लाडू खूप छान होतो, तर नक्की ट्राय करा. विदाऊट झंझट हे लाडू तयार करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नवरात्री स्पेशल आहे आणि नवरात्री म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे आठ ते नऊ दिवस उपवास असतात आणि एकच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर असे वेगवेगळे पदार्थ आपण तुम्हाला दाखवत आहे. तर आजचा आपला पदार्थ म्हणजे राजगिऱ्याच्या लाह्या आणि शेंगदाण्यापासून तयार केलेला लाडू. आणि हा लाडू आपण पाकातला तयार करत नाही, तर बिन पाकाचा हा लाडू तयार करतोय, त्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू तयार करणार आहे. अगदी सहजपणे वळता येईल असे हे लाडू तयार होतात. आणि नवरात्री म्हटलं की तुम्हाला नवरात्रीमध्येच बनवायला पाहिजे असं काही नाही, नवरात्री पुढे आहे तर अगोदर सुद्धा तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता. एवढे साधे सोपे लाडू आहेत. आणि या ज्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी लाह्या दाखवलेल्या आहेत त्या लाह्या तुम्ही घरी कशा बनवायच्या घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने, तर त्याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे. त्याच लाह्यांपासून पाकातले लाडू सुद्धा कसे बनवायचे आहेत त्याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर ती सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती पाहायला मिळणार आहे, तर नक्की पहा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
राजगिरा आणि शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी तीन वाटी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत आणि दोन वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. हा ऑर्गेनिक गूळ घेतलेला आहे, तुम्ही दुसरा गूळसुद्धा वापरू शकता. आणि ह्या लाह्या घरी कशा बनवायचा त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे, तर नक्की बघा. आणि शेंगदाणे एक वाटी घेतले, तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला हळूहळू कळेल किती घेणार आहे. आता आपल्याला शेंगदाणे वगैरे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, एकदम खमंग भाजायचे म्हणजे लाडूसुद्धा खूप छान होतात. आता पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊ. याच राजगिऱ्याच्या लाह्यांपासून कुरकुरीत लाडू जसे तुम्हाला दुकानात मिळतात तशा पद्धतीचे लाडू आपण बनवलेले आहेत. व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की बघा. बाकीचे वेगवेगळे लाडूंचे प्रकार तर केलेले आहेत, उपवासाचे सुद्धा भरपूर सारे प्रकार केलेले आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तर नक्की बघा. शेंगदाणेसुद्धा खमंग असे भाजून झालेले आहेत. आता काढून घेऊया, थंड होऊ देऊया. आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं परतून घ्यायचे आहेत, जे आपण लाह्या घेतलेल्या आहेत त्या आपण भाजून घेतलेल्या आहेत, पण थोड्याशा परतून घेतल्या की म्हणजे अजून जरा कुरकुरीत आणि छान राहतील. खूप भाजायची गरज नाही, थोडंसं फक्त भाजून घ्यायचं. आता भाजून झालेले आहे सगळं, आता थंड होऊ द्यायचं आहे. एका दुसऱ्या कढईमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया.
आता शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत, पण मी सालीसहित शेंगदाणे घेणार आहे. तुम्हाला साल काढून घ्यायचे तर घेऊ शकता. आता छान असं वाटून घ्यायचं, फक्त रवाळ वाटायचं, खूप बारीक पण नाही करायचं आणि खूप जाडं पण नाही ठेवायचं. तर मी हे वाटून घेतलेलं आहे. आपण त्या लाह्यांमध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला वेलची पावडर खात असाल तर वेलची पावडर पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आपण आता गूळ घेतलेला आहे तर गूळ ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. आणि गूळ किसून घेतला की पटकन मिक्स होतो. जर किसून नाही घेतला, असं खडे टाकले तर पटकन विरघळले जात नाही किंवा असे व्यवस्थित होत नाही. आता काय करायचं, आपण गूळ टाकला, मिक्स करून घेतला, पण थोडंसं काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपले हे राजगिरे बारीक पण होणार नाही, पण गूळ आणि राजगिरे एकजीव होईल, म्हणून थोडंसं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आणि चमचाभर तूप टाकायचं याच्यामध्ये. आता मिक्सरला वाटण करून घेतलं, आता ते बाउलमध्ये काढून घेऊया. बाकीचे अशाच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपण मिक्सरला वाटण करून घेतलं, म्हणजे पल्स मोडवरती फिरवून घेतलं, म्हणजे राजगिरे बारीक नाही झाले पण गूळ एकजीव झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचं सर्व आपल्याला मिश्रण वाटण करून घ्यायचं आहे. आता सगळं एकदा वाटण करून झालं की हाताने मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स झाल्यावर बघायचं तर आपला हा लाडू वळतोय का. जर तुम्हाला कोणत्याही क्षणाला असं वाटलं की आपला लाडू वळत नाही तर काय करायचं, त्याच्यामध्ये थोडासा गूळ ॲड करा किंवा थोडंसं तूप याच्यामध्ये ॲड करा आणि लाडू वळून घ्या. कारण हे लाडू आज आपण बिन पाकाचे लाडू बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होणार आहेत. जर नवरात्री चालू होते, तुमचे उपवास आहेत, तर अगोदर जरी अशा पद्धतीचे लाडू बनवून ठेवले तरी तुम्हाला खायला एकदम सोपं जाईल. आपले छोटे छोटे लाडू आता वळून झालेला आहे. पहिला लाडू मी वळलेला आहे. पहा किती छान वाटतात हे लाडू, मस्तच. अजून एक लाडू तुम्हाला मी वळून दाखवते. हे लाडू बनवायला पाकाचं टेन्शन नाही किंवा काहीच त्रास नाही, अगदी इझिली तुम्ही हे लाडू तुम्ही वळवू शकता. तर नक्की बनवून बघा. फक्त तुम्हाला कोणत्या क्षणाला असं वाटलं की लाडू वळत नाही, एकतर मिक्सरला फिरवून घ्या किंवा गुळाचं किंवा तुपाचं प्रमाण वाढवू शकता आणि लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. नक्की अशा पद्धतीचे लाडू बनवून बघा. कशी वाटली आजची ही लाडूची साधी सोपी रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाकीच्या सुद्धा उपवासाच्या रेसिपी पाहून तुम्ही लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. एक लाडू आपण मोडून बघूया. मस्त आपला लाडू तयार झालेला आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला राजगिऱ्याच्या लाह्यांची आणि शेंगदाण्यांच्या लाडूची रेसिपी? जर आवडली असेल तर ह्या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीचे लाडू बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा, कारण त्याच्यावर क्लिक केल्यामुळं जेव्हा पण मी माझे व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.